लेक आणि वडील एकाच दिवशी मरणं, एकाच दिवशी अंत्यविधी होणं हे फार दुर्दैव आहे साहेब. हे शेतकऱ्यावर भयानक परिस्थिती उद्भवली. दिवाळीसारखा सण नाही ना काही, त्याच्या लेकराचं शिक्षण सुद्धा होणार नाही. नेपाळसारखी परिस्थिती निश्चितच होणार, सांगायची गरजच नाही. कारण
तून आलाय आज तुम्ही काय करताय तिथं?
आम्ही अर्धापूर तालुक्यातील एक कोंडा गाव आहे, इथं बाजूशी 4 किलोमीटर अंतरावर माझं गाव कोंडा. कोंडा गावून आलो आहे, रस्ता रोकोसाठी आलो आहे. कारण या शेतकऱ्यावर उद्भवलेल्या परिस्थितीला सामोरे जाण्याकरता आम्ही सर्व शेतकरी, सर्व गाव भरून शेतकरी, गावातले सर्व शेतकरी या ठिकाणी आलो आणि रस्ता रोको केला या ठिकाणी आज.
तुमच्या गावात मागच्या काही दिवसात एकच दिवसात दोन लोकांचं, म्हणजे एका मुलाचं आणि त्याच्यानंतर त्यांच्या वडिलांचं निधन झालंय. हे कशामुळं झालं, काय प्रकरण होतं आणि किती कठीण परिस्थितीमध्ये सध्या शेतकरी जातोय?
खरं तर साहेब आता ती व्यथा सांगण्यापराड गेलेली आहे. कारण शेतकऱ्यावर अशा प्रकारची परिस्थिती उद्भवली की शेतकरी उभा राहणं शक्य नाही. 1 लाख रुपये मदत देऊन जरी शेतकऱ्यांना मदत देण्याचा प्रयत्न केला तरी तो शेतकरी उभा राहणार नाही. त्या शेतकऱ्यावर अशी अवस्था आली की शेतकऱ्याला आत्महत्या करण्याची वेळ आली. विचार करा, पावसामुळे शेतीतलं नुकसान झालं. हायनस काढून गाय घेतली होती, कशाची? बचत गटामार्फत गाय घेतली, ती गाय सुद्धा या पुरा पाण्यामुळं बिमार पडून वारली. ते नुकसान, शेती नापिकीचं नुकसान, लेकरायचा खर्च, या सगळ्या विषयाला कंटाळून त्या शेतकऱ्यानं आत्महत्या केली. आणि त्या शेतकऱ्यानं आत्महत्या केली, त्या वडिलाला ती बातमी कळाल्याच्या नंतर मथारे वडील त्यांनी सुद्धा 12 तासाच्या आत त्यांनी प्राण सोडला. आता एवढी मोठी घटना, या घटनेचा कुठं काही निषेध करण्यापराडची गोष्ट आहे. तुम्हाला सांगायचं म्हणजे लेक आणि वडील एकाच दिवशी मरणं, एकाच दिवशी अंत्यविधी होणं हे फार दुर्दैव आहे साहेब. हे शेतकऱ्यावर भयानक परिस्थिती उद्भवली. अशी
आता सरकारनी हे सगळी परिस्थिती होते, मराठवाड्यात होते, महाराष्ट्रात होते, सरकारनी तोडगं काय काढलं पाहिजे दादा? कारण मी पण बघतोय, आम्ही फील्डवर काम करतोय, तुम्ही पण हे भोगतायत, तर सरकारनं मार्ग काय काढला पाहिजे?
मार्ग काय काढणार सरकार? हे सरकारला एकच विनंती आहे की शेतकऱ्याला भरीव मदत देऊन उभं केलं पाहिजे. कारण शेतकरी आज अशा अवस्थेत आहे की ते साधारण मदतीनं तर त्याचं काही होणार नाही. दिवाळीसारखा सण नाही ना काही, त्याच्या लेकराचं शिक्षण सुद्धा होणार नाही. शेतकऱ्याला माझी एकच तुमच्या माध्यमातून विनंती आहे, तात्काळ भरीव मदत देऊन शेतकऱ्याला लाख रुपये हेक्टर मदत देऊन उभं करा, तर शेतकरी कसा तरी तरेल, एक वर्षभर त्याचा आदरनिर्वाह होईल. नाहीतर शेतकरी हवालदिल झालाय. काही शेतकरी फाशी घेतील, काही शेतकरी विष पितील, आत्महत्येचा मार्ग स्वीकारतील. या पलीकडे जाऊन मी शेतकऱ्याला एकच विनंती करील की शेतकऱ्यांनी शेतकऱ्याला उभं करावं, नाहीतर शेतकऱ्याचा आज या रस्ता रोकोच्या माध्यमातून पहा किती जनसमुदाय या ठिकाणी आलेला आहे.
हे जर एकदा आम्ही शांत आहोत म्हणून तुम्ही ह्या फायदा घ्यायचा नाही. शेतकरी ज्या वेळेस उद्रेक करील, अराजकता माजवल्याशिवाय राहणार नाही. नेपाळसारखी परिस्थिती निश्चितच होणार, सांगायची गरजच नाही. कारण या मंत्र्याला तुडवल्याशिवाय राहणार नाहीत. बघा, आज ही पब्लिक पाहून तुम्ही अंदाज घ्या. आज आम्ही या अर्धापूर भूमीहून आवाहन करतो सरकारला, लवकरात लवकर शेतकऱ्याला सहकार्य करून उभं करा, नाहीतर याचे फार परिणाम वाईट.
काका, नाव काय आणि कुठं राहतात?
बालाजी सोपानराव लढे, राहणार मेंढला खुर्द, तालुका अर्धापूर.
मागच्या खूप महिन्यापासून म्हणजे साधारणतः 2 महिन्यापासून निसर्ग शेतकऱ्यांवर खूप रागात आहे. शेतकऱ्यांचं खूप मोठं प्रमाणात नुकसान झालंय आणि आता तुम्ही रास्ता रोको आंदोलन करताय.
हो ना,
तुम्ही तामसा चौकात बसलेला आहे, जमिनीवर रस्त्यावर बसलेला आहे. कशामुळे बसलाय काका? काय म्हणजे मागण्या काय?
पीक विमा तर काही आलाच नाही ते तर थोडा समजा, पण आम्हाला जे समजा आता हे पूरग्रस्तामध्ये समजा जे गेले ना जमिनी, त्याच्यामध्ये एका हेक्टरी समजा 1 लाख रुपये यावं अशी आशा आहे आम्हाला. 1 लाख रुपये हेक्टरी.
1 लाख रुपये हेक्टरी द्यायला म्हणजे सरकारकडे पैसे शिल्लकच नाही ना. सरकार म्हणते आमच्याकडे 7-12 सरसकट कोरा करायला किंवा कर्जमाफी करायला हे काय खेळ नाही म्हणतायत. तुमचं याच्यावर काय म्हणणं आहे?
पण आश्वासन देणं चालूच आहे ना या शासनाचं, सगळं आश्वासनावर आश्वासनं चालूच होतं, बघूत करूत असं तसं चालूच आहे समजा याचं सरकारचं.
दसरा गेलाय, दसरा झालाय, आता दिवाळी येणार आहे, 4-5 दिवसात 8 दिवसात दिवाळी आहे. या पद्धतीमध्ये मराठवाड्याचा शेतकरी, विशेषतः आपल्या जिल्ह्यातला शेतकरी नांदेडचं कसं करावं, तुम्हाला काय वाटतं?
शेतकऱ्याच्या घरी आता खायलाच काय नाही, ते दिवाळीचा प्रश्नच नाही याच्यामध्ये. समजा लेकी बाळी आणाय करायचं तर काहीच नाही समजा, काय करणार आता? आता रुपयालाच मागू आपण समजा, सगळंच गेलं शेतामधलं, काहीच राहिलं नाही. केळी गेल्या, सोयाबीन गेलं, कापूस गेला, फुटून येऊन सगळं गेलं कामात. करायचं काय नेमकं? उसा आडवी पडली.
जोपर्यंत फडणवीस आहे तोपर्यंत फडणवीस काही देऊ शकत नाही.
सरकारच्या कानटाळ्या बसल्या का? सरकार बहिरी झाली का असं वाटतं?
आता तसंच मग समजावं लागेल ना आपल्याला, तेच आलं ना त्याच्यामध्ये, नेमकं तेच आहे समजा. आता दुसरं काहीच नाही. आता फक्त एकच आम्हाला सगळ्या शेतकऱ्याला काही दिवस, महिना 2 महिने समजा अजिबात माल मार्केटमध्ये येणं बंद करावं लागेल. जे बी आहे ते समजा घरामध्ये साठवलेला माल आहे ना, ते 8-15 दिवस जर बाहेर नाही काढला भाजीपाला, दूध वगैरे, तरच हे सगळं सरकार समजा वाटावर येईल असं मला वाटतं समजा.
हे सगळी परिस्थिती जर बरोबर करायची असेल, तात्काळरित्या सरकारने काय पावलं उचलावे?
काहीच नाही. आता हे जे विमा म्हणालो ना आम्ही पूरग्रस्तासाठी समजा त्यांना पाहणी करायला पाहिजे, ज्याचं गेलं तेवढ्याला दिलं पाहिजे समजा.
तुम्ही पाणीचा विषय काढलं, तुमच्या तालुक्यात संजय राठोड मंत्री आलते, ते हायवेला लागत जे प्लॉट आहे ज्याच्यात सोयाबीन शेती एक नंबर दिसायली त्याची पाहणी करायला गेले.
हा हो. हो हो हो.
आता अशी पाहणी होत असेल तर शेतकऱ्यांना मदत भेटेल का?
त्याला काहीच मतलब नाही ना. हे तर व्हायलंच, असं तर व्हायलंय. पुन्हा ज्याचं गेलेलं आहे त्याला काहीच भेटणं झालं नाही, गेलं त्यालाच पैसे भेटायले, हे एक लय महत्वाचं व्हायला.
जे चांगला फळ आहे ते बघितला
हा, आणि खराब झालेला काहीच बघणं झाले समजा, असं बी व्हायलं.
त्यानं. ते साहेब थोडेच मध्ये आले तर खेड्यामध्ये बघायला, आमच्या शेती गावामध्ये थोडेच आले बघाय.
नाही नाही,
आता मार्ग काय काढला पाहिजे सांगा.
काहीच नाही. आता हे पूरग्रस्त म्हणून समजा त्यानं सरसकट काहीतरी ते म्हणजे द्यायला पाहिजे समजा, एवढंच आपलं म्हणणं आहे.
कर्जमाफी नको.
कर्जमाफी तर हेच घेऊ, कर्जमाफी झालं आता हे ओला दुष्काळ जाहीर करावं, सरसकट पाहणी कर.
कर्जमाफी करावा, ओला दुष्काळ जाहीर करावा, आमची एवढी मागणी आहे.
मुख्यमंत्री काय म्हणले माहितीये का की ओला दुष्काळ हे काय शब्दच नाहीये म्हणे त्यांच्या यादीत.
म्हणले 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 ते पण बरोबर आहे.
विरोधी पक्षामध्ये होते तेव्हा बरं ओला दुष्काळ जाहीर करा म्हणू लागले.
विरोधी पक्षामध्ये होते तेव्हा कसं केलं त्यानं, ओला दुष्काळ जाहीर करा म्हणले, पण आता काय म्हणतात ते याच्यात नाहीच म्हणत आहेत,
आता तर ते सत्तेवर राहत ना, सत्तेवर असून आता काय काय करणार आले.
नाहीच म्हणायत ना, काहीच नाही म्हणायत,
विरोधी पक्षावर होते तेव्हा कर्जमाफी करा, ओला दुष्काळ जाहीर करा, तेव्हा खूप बाऱ्या घोषणा दिल्या. आता सत्तेवर आहात, करू द्या ना आता.
असं आहे ना.
हा, तिकडे तिकडे शिंदेला द्या.
गेलं घ्या आता.